सोलापूर जिल्हा परिषदेचे रविवारी इतक्या लाख बालकांना पोलिओ डोस देण्याचे नियोजन. भारत हा पोलिओमुक्त देश आहे, मात्र काही देशांमध्ये पोलिओ अजूनही आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत पाच वर्षाखालील बालकांना पोलिओ डोस देण्याचे सूक्ष्म नियोजन करण्यात आले असून आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी जागृत होऊन रविवार तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या बालकांना पोलिओचा डोस अवश्य द्यावा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले आहे. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे म्हणाल्या.
आपल्याला माहिती आहे की तीन मार्च दोन हजार चोवीसला म्हणजे येत्या रविवारी आपली पल्स पोलिओ मोहीम आहे, जी की आपण प्रत्येक वर्षी राबवतो. ही जी मोहीम आहे त्याच्यामध्ये दोन थेंब आपण पोलिओची जी लो the लस असते ते आपल्या पाच वर्षाखाली म्हणजे झिरो ते पाच वय वर्षातील वयोगटातील बाळांना देतो. तर आपल्याकडे सोलापूर जिल्हा परिषदेने पूर्ण तयारी केलेली आहे. त्यासाठी जिल्ह्यामध्ये तीन हजार एकशे चोवीस लसीकरण केंद्र स्थापित केलेले आहे. मुलांना आपण हे लस देऊ इच्छितो. त्याच्या पुढे पुढे जाऊन आपल्या एकशे शहाण्णव ट्रान्झिट टीम, त्याच्यामध्ये मोबाईल टीम एकशे एकोणचाळीस, तसेच सत्ता सत्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि चारशे सत्तावीस उपकेंद्र आहेत. आणि माझी सगळ्यांनाच अशी विनंती राहील की तुम्ही ही लस आपल्या बालकांना द्यावी. आपला पोलिओ हा आजार आपल्या देशातून जरी हद्दपार झाला असेल तरी प्र प बऱ्याच देशामध्ये आताही, आफ्रिकन देशामध्ये आताही त्याचं वावर दिसून येतो. आणि मी सध्या आता दोन वर्षाच्या मुलीची आई आहे आणि मला माहिती आहे की आपल्या बालकाचं आरोग्य आपल्यासाठी किती महत्त्वाचं असतं आणि त्याचाच आधार घेऊन मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही नक्की जा. दोन थेंब आहे फक्त, तुमचा अर्धा तास जाणार आहे, कदाचित दहा मिनटं जायला, दहा मिनटं यायला आणि दोन मिनटं फक्त ते घ्यायला. आणि मोबाईल टीम्स आहेत आपल्या, इनफॅक्ट तुमच्या घराघरातल्या येतील, काही अडचण येणार नाही तुम्हाला. तुम्ही येतात त्याचा लाभ घ्या.